Good morning मित्रांनो, welcome to my blog. आज उठायला जास्त उशीर झाला, कारण तर काल पाऊस होता, त्यामुळं मला काही झोप आली नाही, म्हणून आज थोडा उशीर झाला. आता उठली, ब्रश वगैरे करतो, चाय वगैरे पिते. ब्रश वगैरे झाला आहे, आता मी चाय पिते. थोडासा चाय प्यावं म्हणते. चाय वगैरे पिऊन घ्यायचं. तब्येत खराब नसली तर मूड पण खराब असते असं वाटते. हे रिकामच आहे वाटते माझ्या डोक्यासारखं. आता झाला चाय गरम, तर चाय घेऊन घ्यायचा. कारण आमच्याकडे पाऊस आला म्हणून आज आई काही वावरात जात नाही. आता बारीक बारीक पाऊस पुन्हा सुरू झाला. घेतला मी चाय, थोडासा पिऊन घेते ना. त्याला काही घरी गमत नाही, आमच्याच घरी येऊ राहिले सारखं. तू भूत होय का? आज येते का दवाखान्यामध्ये? मला कुठं जायचं आहे? सकाळी सकाळी उठून देवांशून मस्त पावडर लावला, असं वाटत आहे कुठं पोरगी पाहायला जायचं का काय घेतं. कशी दिसत आम्ही डोंबडी डोंबडी. इथं ना, इथं पाहा. आमच्या गावाला पाऊस आला त्याकरता आणि आज माझी आई काही वावरात जाणार नाही आहे. आज आज माझी आई म्हणत आहे की मी मामाच्या गावाला जातो. माझी आई मला काही नेत नाही मामाच्या गावाला वगैरे, कारण तर मामाचं आणि माझं काही पटत नाही. म्हणजे आजीचं माझं तसं पटत नाही, मामाचं पण नाही पटत, पण मी जात नाही त्याच्याकरता. मी माझ्या घरीच ठीक आहे. तशी पण माझी तब्येत चांगली नाही, तर मला काही वाटत नाही की माझी आई म्हणणार म्हणणार की चाल बा म्हणून जाऊन येऊ म्हणून. जाऊ द्या, काही हरकत नाही. घरामध्ये चालू आहे गाणे, म्हणून आज अंदर आवाज येणार नाही, कारण तर आज आई घरी आहे म्हणून मस्त गाणे वगैरे चालू आहे. बाबाचा मोबाईल घरीच ठेवला बाबाने गाणे ऐकायसाठी. देवांशू नाही घरी, देवांशू तसं तर हे आंजन घर असल्यासारखंच आहे. ते आलं आहे, पावडर वगैरे मस्त लावलं त्याने. ते आल्यानंतर पावडर लावत नाही असं होतच नाही आमच्या घरी. गाणे चालू आहे म्हणून आवाज येणार नाही बरोबर. देवांशू आता पावडर लावून देणार आहे माझ्या आईला. बघा पावडर घेत आहे. इकडे दाखव देवांशू पावडर. देवांशी पावडर लावून देणार आहे माझ्या आईला. ते स्वतः तर लावते, दुसऱ्याला पण लावून देते. त्याच्यापासून दूरच आहे तुम्ही तर, कारण तुम्हाला पावडर लावायला आवडत नाही, मी काही पावडर लावत नाही. हा तसंच तो बडा बोर आहे आमचा. पूर्ण दिवस जाईल मस्ती करण्यात, स्वयंपाक काही लवकर होत नाही. बरं झालं माझा भाऊ लवकर गेला जेवण करून. जे जे रात्रीचं होतं ते काहीतरी फोडणी वगैरे दिलं वाटते, आणि माझा भाऊ गेला. आणि देवांशूचा चेहरा बघा, मस्त पावडर लावून छान तयारी करून आहे. इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, मस्त तयारी करून आहे, कारण त्याला जायचं वाटते पोरगी पाहिले.
ये तुला लावून देतो पावडर.
तशी त्याच्या काकानं कालच आणली वाटते या पोरगी.
हे व्हिडिओ व्हिडिओ पाहिन तर पुन्हा मला आणून बोंबलं. जायचं आहे पोरगी पाहिले, मस्त तयारी करते, फेऱ्यान लावली, पावडर लावून. मला हाय स्वयंपाक करायचा, जाऊ दे, याच्या मागं लागलं तर पूर्ण दिवस मागच लागणार जाते. दवाखान्यात बी जायचं आहे. काल पाणी आला तर पा कसं पाणी आहे पूर्ण ओलं ओलं, बाहेर निघूशा वाटत नाही. पण आपण आहोत शेतकऱ्याचे पोरं, आपल्याला जास्त लागते बाहेर. सीताफळात जाड सीताफळ काय राहिले नाही, पण दाखवता. तर जायचं आहे मला हॉस्पिटलमध्ये सलाईन घ्यायला, कारण तर बाबा जाणार आहे आईला घेऊन मामाच्या गावाला, म्हणून मला थोडंसं लवकर जाऊन येणं म्हणत आहे. म्हणून मी तयारी वगैरे केली, आंघोळ मी नंतर आल्यावर करते. तयारी वगैरे केली, आता मी जाते हॉस्पिटलमध्ये. याच्यामध्ये माझे इंजेक्शन सलाईन हॉस्पिटलमध्ये भेटते, याच्यात इंजेक्शन आहे. चाललं आता हॉस्पिटलमध्ये, बाबा येत आहे गाडी घेऊन. का माहीत मग नाही का काय जातो मला गाडी
डॉक्टर बिमार आहे वाटते.
चले.
डॉक्टर भरून घे म्हणून गठाले.
हा आमच्या गावची नद आहे. मग आई घासत आहे भांडे. मी आता आली घरी. हे आमची नोट पा अशी फाडफूड करून फेकून आहे.
हे पैसे कोणाचे खाल्ले?
मी आली घरी. आमच्याकडे पैसे काही कमी नाही. पाय कशी पूर्ण तीन नोटा करून टाकल्या, तीन. तुम्ही म्हणत असाल मी काम पांघरून आहो, तर पाणी लागलं. आता मी हॉस्पिटल येताना ओली होईन म्हणून पांघरून घेतलं होतं. आता करतो मी आंघोळ, नंतर जेवण, कारण बाबाला नायला जायचं आहे मारेगाव आणि नंतर मग मामाच्या गावाला. चला मी आंघोळ करते, मग बोलते नंतर. आत्ता झाली आहे माझी आंघोळ. लाईट पण गेली. आमच्या गावच्या लाईनला आहे काही विचारूच नका, तिला दहा वेळा गावालाच जाऊशा वाटते का काय का, लाईन राहतच नाही अजिबात. बिल तर काही कमी येत नाही, बिलं चांगलंच येते. माझी आई गेली कपडे धुवायला नदीवर. तुमच्याकडे आहे का नाही? आमच्याकडे नद आहे. आता मी थोडंसं देवपूजा करून जेवण करते, गोळ्या घ्यायचे. चला मी देवपूजा करून जेवण करते. जेवणात काय बनवते दाखवते तुम्हाला. पहिले माझी थोडीशी पूजा होऊ द्या. आता मी करते जेवण.
जेवण जेवण वगैरे झालं.
छान मस्त साजी जाऊ ना प्रिया.
माझी आई जेवण करत आहे, कारण आईला उशीर होत आहे. हे देवांशू बघा कोलगेट खात आहे. आम्हाला इकडे दात घासायला कोलगेट भेटलं नाही, कोलगेट खाऊन राहिलो. माझी आई मला म्हणत होती का पागलासारखी राहते, केस वगैरे करत नाही, तब्येत चांगली नाही म्हणून का झालं, असे केस वगैरे करत जा. मग थोडेसे केस वगैरे करते मी, केस वगैरे करून घेते आणि नंतर थोडा वेळ आराम करते. आमच्या घरामागे काहीतरी चालू आहे, ते एक मुलगी आली वाटते आमच्या घराकडे, तिच्याबद्दल काहीतरी चालू आहे. मी तिकडे जात नाही, मला शिव्या देईल घरी मी गेली तिकडे तर. मी आता केस करते पहिले. आता दुपारचे दोन वाजले आहे, आता मला झोपावं लागेल थोडंसं, नाहीतर मग थोडीशी तब्येत जास्त खराब वाटेल. पाऊस वगैरे गेला, थोडंसं थंड वातावरण आहे म्हणून बाहेर काही जात नाही, आता आराम करते घरीच. देवांशू पण आला नाही. माझी झोप झाली आहे आत्ता. आत्ता वाजले तरी चार वाजले आहे. आता मामाचा कॉल आला होता की बाबाला थांबवतो म्हणून, बाबाला आईला उद्या सकाळी येईल म्हणून. बाबा तर म्हणाले होते की तुझी तब्येत चांगली नाही तर आम्ही वापस येतो म्हणून, पण मामा जास्त फोर्स करत असल्यामुळे थांबणार आहे उद्या. मला आत्ताच कॉल आला होता. तर माझ्या भावाला काही मी सांगितलं नाही की बाबांना आई थांबणार आहे म्हणून, तर त्याला कॉल करून सांगण्याऐवजी ते आल्यानंतरच सांगावं असं वाटत आहे मला, कारण तर आपल्याला सरप्राईज आला खूप आवडते. माझ्या भावाला तर नाही आवडत, मी देतो असे. काय मला झाडझूड करायची. हे देवांशू, हे पोरगी फार आवडली म्हणते मला. आता झाडझूड करायची. हा आमचा हतियार आणि मी आता झाडझूड करतो. हे तिकडे एक लहानसं पोरगं आहे, ते झवाडत आहे देवांशूला, म्हणून ते भूत भूत करत आहे, इकडे मस्ती करत आहे. चला, हे याची मस्ती काही संपत नाही. मी झाडझूड करून घेते, स्वयंपाक बनवायचा आहे, आई नाही घरी. माझे सर्व बाहेरचे कामं वगैरे झाले आहे. तर मी माझ्या भावाला विचारलं होतं की जेवण काय बनवू, आई नाही आहे म्हणून घरी. तर ते म्हणत होतं की मला जास्त भूक नाही आहे, तर काय पण तुझ्या मताने बनव. मी आता मी फोडणीचा भात बनवते, भात बनवून घेते, माझं काम होऊन जाते एवढ्याशाने. बरं झालं माझ्या भावाने जास्त त्रास दिला नाही, मला असा त्रास होत होता आज बनवायचा. तर सर्व रेडी केलं मी बनवण्यासाठी. बस आता बनवून घेते आणि भावाची याची वाट पाहते, कारण तो मला व्हिडिओ अपलोड पण करायचा असते मग नंतर म्हणून. माझे जे लाँगवाले व्हिडिओ आहेत ते माझे यूट्यूबवर आहे आणि आता मी मिनी ब्लॉगसुद्धा चालू करणार आहे. मिनी ब्लॉग चालू करण्याचं कारण हे आहे की मला खूप जणांनी म्हटलं आहे की लाँग व्हिडिओ तर टाकतेच, पण मिनी ब्लॉगसुद्धा बनव. तर हो, मी बनवणार आहे. तसं मी आधीच मी विचार केला होता, पण काही कारणामुळं मी बनवला नाही. पण आता थोडे दिवसातच माझे मिनी ब्लॉगसुद्धा येणार यूट्यूबला आणि इन्स्टाला दोन्ही.
दोन्ही आय डीवर असणार माझे. तर तुम्ही मला यूट्यूबवर आणि इन्स्टाला दोन्ही येते फॉलो आणि सबस्क्राईब करून घ्या आणि लाईक आणि शेअर करायला विसरू नका. कमेंटसुद्धा करत जा तुम्ही, माझे व्हिडिओ बरोबर असते की नाही, की काही चुका वगैरे असते तर माझे म्हणजे स्टार्टिंग आहे माझी म्हणून. तशी तर मी माझी ओळख पहिल्याच ब्लॉगमध्ये दिली आहे आणि मी पुन्हा एकदा तुम्हाला ओळख सांगते माझी. मी ना माझं नाव आहे प्रिया. तर मी व्हिडिओ वगैरे बनवायचं कारण हे तुम्हाला मी पुढच्या ब्लॉगमध्ये सांगणार, कारण तर ह्या ब्लॉगमध्ये सांगणार नाही मी, कारण तो माझा ह्या ब्लॉग खूप मोठा होणार म्हणून. माझा स्वयंपाक वगैरे सर्व झाला आहे. तर आता माझ्या भावाची वाट बघत आहे मी जेवण करण्यासाठी, कारण मला एकटीला जेवण करावं असं वाटत नाही कधी म्हणून. तर माझा भाऊ आला की मी जेवण करते आणि माझ्या अभ्यासाला सुरुवात करते, कारण मला अभ्याससुद्धा गरजेचा आहे, कारण तर आता भरती निघली आहे. तशी मी पहिलेपासूनच करते, पण उशिरा करत होती, तरी दहा वाजतापासून, तर मग जेव्हापर्यंत झोप नाही येत तेव्हापर्यंत. पण आता भरती जवळ आली म्हणून मला थोडंसं लवकर लागावं लागेल अभ्यासाला. आणि कॉलेजचे पेपरसुद्धा जवळजवळच आले. कॉलेजचा अभ्यास नाही करत मी, पण थोडंसं प्रॅक्टिकल वगैरे लिहायचं राहते किंवा असाइनमेंट वगैरे तर लिहावं लागते. तुम्ही येता का लिहून द्यायला? तसं मला खूप त्रास येते लिहायचा. चला मग मी करते आता जेवण वगैरे आणि आपल्या अभ्यासाला सुरुवात करते. आपण भेटू आता पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंतसाठी बाय बाय. लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंटसुद्धा करा आणि माझे व्हिडिओ शेअरसुद्धा करा. चला गुड नाईट, बाय.